नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या एका नवीन विषयाला सुरुवात करते. आजचा आपला विषय आहे की जर आपल्याला खूप कठीण समस्या असेल किंवा कठीण प्रश्न असेल, अशी कुठली समस्या असेल की जी कितीही सेवा करून किंवा काहीही किती देवधर्म करून आपल्याकडून सुटत नसेल, तर त्या सेवेसाठी, त्या समस्येसाठी भगवान श्री हनुमंताची एक अत्यंत प्रभावी अशी सेवा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सेवा अतिशय सोपी आहे. ही सेवा आपल्या प्रश्नाच्या तीव्रतेनुसार आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये करायची आहे. तर ही सेवा काय आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाणूनच घेणार आहोत. सेवा कशी करायची आणि hanumanजींना प्रसन्न करून आपली समस्या कशी सोडवायची, कारण ह्या कलियुगामध्ये जागृत आणि चिरंजीव देवता, जी देवता अजूनही ह्या कलियुगामध्ये कलियुग असून देखील जी संपूर्ण विश्वामध्ये भ्रमण करणारी जी देवता आहे, जागृत देवता आहे, चिरंजीव देवता आहे, ती म्हणजे रामभक्त श्री hanuman. hanumanजींच्या प्रत्यक्ष वास्तव्याचे पुरावे बरेच लोकांना प्राप्त झालेले आहेत आणि अशाच या hanumanजींना प्रसन्न करण्यासाठी किंवा आपली कुठलीही समस्या त्यांच्याकडून सोडवून घेण्यासाठी अतिशय साधी आणि सोपी एक सेवा आपण बघणार आहोत. तर चला बघून घेऊया काय सेवा आहे ती. पण त्याआधी जर तुम्ही फिरत फिरत का होईना चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून अशीच वेगवेगळी माहिती मला तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता येईल. तर चला बघून घेऊया की hanumanजींची अशी कोणती सेवा आहे ज्यामुळे रामभक्त, आपल्या सगळ्यांचे भक्तवत्सल असे भगवान श्री hanumanji आपल्याला प्रसन्न होऊन ती आपली समस्या सोडवणार आहेत. आपल्या प्रश्नाच्या तीव्रतेप्रमाणे दर शनिवारी किंवा दररोज आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही दर शनिवारी ही सेवा करू शकता किंवा जर प्रश्न किंवा समस्या अतिशय गंभीर असेल तर तुम्ही दररोज ही सेवा केली तरी अतिउत्तम.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गातील नित्यसेवा ग्रंथातील मारोती स्तोत्र, hanuman वडवानल स्तोत्र, हनुमत बिसा स्तोत्र व लांगुलास्त्र शत्रुंजय स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र हे अनेक प्रश्नांवर रामबाण उपाय म्हणून उपयोगी आहेत. उदाहरणार्थ परीक्षेच्या अगोदर विद्यार्थ्यांना विनाकारण भीती वाटणे, कोर्ट कचेरीच्या कामात यश, कर्ज निवारण, बाधा, खोटा आरोप येऊन आळ येऊन तुरुंगवास झाला असेल किंवा घरात भाऊबंदकीचा त्रास होत असेल, सतत वाद होत असतील, घरात एकोपा राहावा म्हणून व वादळ वारे थांबण्यासाठी, विद्या अभ्यासात यश मिळण्यासाठी रामबाण सेवारूपी औषध म्हणजे या सर्व स्तोत्रांचे पठन, मनन व चिंतन होय. आता वरील आपण जे स्तोत्र पाहिले ते म्हणजेच मारोती स्तोत्र, hanuman वडवानल स्तोत्र, हनुमत बिसा स्तोत्र, लांगुलास्त्र शत्रुंजय स्तोत्र आणि रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला संकल्पयुक्त आपल्या समस्येनुसार तुम्ही किती याचा संकल्प घेता ते आपण आपल्या समस्येनुसार ठरवायचं. जर आपण दररोज वाचन केलं किंवा दर शनिवारी संपूर्ण वाचन केलं तर कितीही मोठी समस्या असो त्या समस्येतून आपल्याला चिरंजीव जागृत असे आपले भगवान श्री hanumanji आपल्याला तारून नेतात. हे शाश्वत सत्य श्री गुरुमाऊलींनी सांगितले आहे. ही संपूर्ण सेवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहून दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजली नसेल तर तुम्ही वाचून देखील समजून घेऊ शकता कोणकोणते स्तोत्र पठण आपल्याला करायचे आहेत. तर व्हिडिओचा इथे शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा आणि येणारे पुढचे व्हिडिओ जरूर बघा, जेणेकरून आपण आपल्या आध्यात्मिक विकासाचा मार्ग सोपा करूया. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.